नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral न्यूज आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viral न्यूजच्या टॉप टेन हेडलाईन्स.
मनोज जरांगेची सरकारने घेतली धास्ती, मराठा आरक्षणासाठी पंधरा फेब्रुवारीला विशेष अधिवेशन. मनसेत धुसफूस, माजी आमदार परशुराम उपरकर पक्षातून बाहेर, राज ठाकरेंचा मोठा निर्णय, सूत्रांची माहिती. शिरूरमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे महाविकास आघाडीचे उमेदवार, जयंत पाटील यांची घोषणा. श्रीराम सीतेसंदर्भात आक्षेपार्ह स्टेटस ठेवणं बहुलं, पुण्यात एकाविरुद्ध गुन्हा दाखल. रामलल्लाच्या चरणी करोड रुपयाचे दान, पंधरा दिवसात कोट्यवधीश झाले रामलल्ला. करमाळ्याच्या भुईकोट किल्ल्याचे संवर्धन होणार, आमदार संजय मामा शिंदे यांची माहिती. करमाळ्यातील ऐतिहासिक किल्ल्यासाठी दोन कोटी निधी मंजूर. पक्ष चोराचोरीत दंग असलेल्या महायुती सरकारला शेतकऱ्यांचा विसर, विजय वडेट्टीवारांचा भाजप सरकारला टोला. कायदा सुव्यवस्थेच्या चिंधड्या उडताना पाहणं धक्कादायक, अभिषेक घो घोसळे हत्याप्रकरणी आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया. माढा लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधण्यात भाजपला यश, जे पी नड्डा यांचे प्रतिपादन. टेंभू म्हैसाळ उजवा कालवा या योजनेतून अतिरिक्त पाणी देऊन नव्याने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला मंत्रिमंडळाची मान्यता देऊन आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयेचा निधी मंजूर केल्याबद्दल पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील यांची आज सायंकाळी सहा वाजता सांगोला येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जाहीर सभा.